या विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून या देशाला संविधान दिलेलं आहे आणि संविधान काय बहाल करतं देशाला, संविधानानं काय काय दिलेलं आहे, प्रत्येक नागरिकाला इथं विश्वास दिलेला आहे, समानता दिलेला आहे, सर्वच काही संविधानानं दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं पथनाट्य या ठिकाणी अक्षरनंदन प्राथमिक शाळा, अवंतीनगर, लातूर, साने गुरुजी शैक्षणिक संकुल लातूर अंतर्गत अक्षरनंदन ही अतिशय उत्कृष्ट अशी शाळा आहे. त्यांच्या सर्व शाळा अतिशय उत्कृष्ट आहेत. तर या शाळेच्या वतीनं या ठिकाणी हे पथनाट्य सादरीकरण केलं. पथनाट्याचं अतिशय सुंदर असा मेसेज लातूरकरांना या ठिकाणी दिलेला आहे. तेव्हा या विद्यार्थ्याचं पथनाट्य या ठिकाणी बसवून घेणारे त्यांचे गुरुजी, त्यांचे मुख्याध्यापक, सर्वच त्यांचे शिक्षक वृंद आणि संस्थाचालक आदरणीय कालिदासजी माने सर यांचं मी आदरणीय भंतेजीच्या वतीनं आणि आमच्या आज संविधान सन्मान रॅली याचे सर्व संयोजकाच्या वतीनं मी सर्वांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि सर्वांचं अभिनंदनही करतो. आणि संध्याकाळी आपण या व्याख्यानाच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं या ठिकाणी अशी विनंती करतो. आणि हा इथं कार्य